कुपवाड शहरातील श्री यल्लमा देवीची यात्रा मंगळवार दिनांक 26 ते सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 अखेर भरवण्यात येणार आहे. यात्रेचे हे 42वे वर्ष आहे. यात्रेनिमित्त विविध धार्मिक आणि करमणुकीचे कार्यक्रम तसेच महाप्रसादाचे आयोजन केले असल्याची माहिती यात्रा कमिटीचे प्रकाश पाटील यांनी दिली. मंगळवार दिनांक 26 रोजी देवीस तेल चढविणे, बुधवार दिनांक 27 रोजी गंधोटी, गुरुवार दिनांक 28 रोजी भाजी भाकरी नैवेद्य, रात्री धनगरी ओव्या, शुक्रवार दिनांक 29 रोजी महानैवेद्य बोनी व रात्री जोगत्यांचा कार्यक्रम, शनिवार दिनांक 30 रोजी पालखीची मिरवणूक व सायंकाळी 5 वाजता किच, 6 वाजता तमाशा, सोमवार दिनांक 1 रोजी सकाळी महाप्रसाद आयोजित केला आहे. याबरोबरच यात्रेनिमित्त खेळणी व पाळणे दाखल झाले आहेत, तरी भक्तांनी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहनही यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. किचाचे मानकरी रोहिदास समाज कुपवाड हे आहेत, तर मंदिराचे पुजारी म्हणून राजू सदाशिव जाधव हे काम पाहत आहेत. यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंच कमिटीने यात्रेच्या कार्यक्रमाचे संयोजन केले आहे.
संपन्न होणार असून उद्या 26 रोजी देवीस तेल चढवण्याचा कार्यक्रम आहे. 27 डिसेंबर रोजी देवीची गंधरात्र आहे. 28 डिसेंबर रोजी भाजी भाकरीचा नैवेद्य आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी धनगरी ओव्याचा कार्यक्रम आहे. आणि 29 डिसेंबर रोजी मेन नैवेद्य म्हणजे पोळी भाजीचा नैवेद्य आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी गुरुवर्य बळीराम पुजारी देवमामा यांचा जोगत्याचा कार्यक्रम आहे. आणि 30 डिसेंबर शनिवार रोजी यात्रेचा मुख्य कार्यक्रम म्हणजे देवीची पालखी जी अग्निकुंडात जाते, म्हणजे त्याला कीच म्हणतात, तो कार्यक्रम आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी महादेव मनोकर कराड यांचा लोकनाट्य तमाशा आहे. आणि 1 जानेवारी 2024 रोजी महाप्रसादाचं नियोजन आहे आणि मोठ्या प्रमाणात दरवर्षी होतं तसं ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि 26 डिसेंबर ते 1 जानेवारी या दरम्यान होणाऱ्या यल्लमादेवी यात्रा कमिटीतर्फे यात्रा होणाऱ्या यात्रेचे नियोजन व्यवस्थित चांगल्या पद्धतीने पार पाडण्यात येणार असून तरी सर्व नागरिकांनी आणि भाविकांनी सहकार्य करावे एवढीच नम्र विनंती.